तर नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे बनवून Onkar Graphics Designer YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. ओके, आजचा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल कोणत्या टॉपिकला केला आहे भावनो. आज आपण केलं आहे, तुम्हाला थंबनेलच आपली डिझाईन पूर्ण प्रोव्हाइड केलेली असते, त्याच्यानंतरच तुम्ही क्लिक करता, हे पण खूप मोठी गोष्ट आहे. तुम्ही क्लिक करता, व्हिडिओ बघता. ओके, व्हिडिओ बघत तर नाही, अर्धवटच बघतात आणि म्हणतात भाऊ पासवर्ड नाही आहे. सोडा विषय जाऊ दे. आजचा व्हिडिओ तुम्हाला माहिती आहे कोणत्या टॉपिकवरती केलेला आहे. आज आपण केलेलं आहे नवरात्र उत्सव निमित्त आपण काय केलेलं आहे, कमिंग सून बॅनर तुम्ही म्हणू शकता. ओके, असं नका समजू की कमिंग सूनच आहे, पण आपण येणार आहे आणि याच्या आधी जो बॅनर बनवतोय तो आहे कमिंग सूनचा बॅनर. ओके, लक्षात घ्या. तो आपण काय केलेला आहे तुम्हाला ते दिसत असेल आजचा डिझाईनमध्ये म्हणजे टोटलमध्ये. ओके, फोटोशॉपवरती असणारे भावनो, प्लस तुम्हाला PLP file पण मी प्रोव्हाइड करत असतो. सेम पासवर्ड असतात व्हिडिओमध्ये, जे काही 3 स्टेपमध्ये असतात. तुम्हाला फक्त व्हिडिओ बघायचा असतो, फक्त 8 मिनटं, 8 ते 10 मिनटाच्या याच्यामध्येच पूर्ण आपले व्हिडिओ असतात, लक्षात घ्या. जसा वेळ भेटतोय भावांनो तसे व्हिडिओ बनवतोय मी, लक्षात घ्या. जर तुम्हाला भावांनो तुमच्या दुर्गा मातेनिमित्त, जर तुम्हाला नवरात्रीनिमित्त जर लोगो डिझाईन वगैरे करायचं असेल, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आपलं तुम्हाला माहिती असेल चॅनल वगैरे आहे, प्लस तुम्ही नंबर पण आपलं आहे तुमच्याजवळ. ओके, त्याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता, तुम्ही लोगो वगैरे डिझाईन करून घेऊ शकता. ओके, झालेली आहे गोष्ट. त्याच्यानंतर आता बॅनरला आपल्या वळूया. ओके, साईज आपण काय ठेवले तुम्हाला माहिती असेल, मी इंस्टाग्रामला पण पोस्ट केलेला आहे, सॉरी हां इंस्टाग्रामला पोस्ट केलेला आहे, पण यूट्यूबला नाही टाकलेलं आहे, कारण की आता जो व्हिडिओ आहे तो यूट्यूबला येणार आहे. पण ते कसं बनवलं आहे ते तुम्हाला मी सांगणार आहे. साईज बघून घ्या. इमेज साईज असणारे 12 आणि 14 पिक्सल इंचेसमध्ये असते, जी आपली रेग्युलर असते. मी आता साईज तुम्हाला सांगणार नाही, फक्त डायरेक्टली बोलून सांगणार आहे. ओके, बॅकग्राऊंडला आपण नॉर्मल कलर घेतो, जेणेकरून आपल्याला म्हणजे हा जो कॅनव्हास आहे ना, म्हणजे एक दिसून येईल की बाबा हा आपला जो आता हे जे पूर्ण एवढं हे जे 4 कोपरे तुम्हाला दिसत आहेत, ओके, 4 कॉर्नर जे आपले म्हणजे एक पॅम्पलेट आहे, आपल्याला एवढे डिझाईन बनवायचे फक्त सोशल मीडियासाठी. ओके, नाही तर तुम्ही म्हणाल भाऊ प्रिंटिंग फाईल आहे, प्रिंटिंग फाईल कशी बनवायची, त्याच्यामध्ये पण तुम्ही बनवू शकता. तुमच्याजवळ फोटोशॉप पाहिजे किंवा पिक्सल लॅब पाहिजे आणि क्लायंटने तुम्हाला दिलेली साईज पाहिजे, लक्षात घ्या. ओके, त्याच्यानंतर आता पुढे आता मी विचार करतो भावना ब्ल्यू कलर आहे. आता कलर घेताना पण भावना इथे बघू शकता भरपूर सारे यापैकी कलर आपल्याला घ्यावे लागतात, लक्षात घ्या. ओके, तर इथे आता काय करायचं पुढे इथे बघू शकता मी आता म्हणतो ब्लूच्या नंतर वरती नॉर्मली असा ब्रश नाही, इथे बघू शकता लेअरवरती क्लिक करा. हा जो ब्रश आहे या ब्रशने काय करायचं, नॉर्मल हा जो एकदम डिफॉल्ट आपल्या इथे बघू शकता जनरल ब्रश आहे. जनरलमध्ये तुम्हाला माहिती असेल नॉर्मल असतो, तो ब्रश घ्यायचा. ब्रश घेतला, नॉर्मल कलर घेतलेला आहे पिंक कलर. इथे बघू शकता कलरमध्ये जायचं आणि इथे पिंक कलर वगैरे असा घेऊन टाकायचा आणि तो आपण इथे काय केलेला आहे, इथे असा स्प्रेड केलेला आहे. ओके, लक्षात घ्या. ओके, बघू शकता इथे बघा तुमच्यासमोर स्प्रेड झालेला आहे, पण हा भरपूर झालेला आहे कारण की मी जास्त स्प्रेड करून तुम्हाला दाखवलं आहे. आपल्याला नॉर्मल करायचं आहे, हा खालचा जो ब्लू पोर्शन आहे तो दिसला पाहिजे, लक्षात घ्या. तो कलर फिल केलेला आहे. त्याच्यानंतर वरती येतो, वरती आल्याच्यानंतर इथे बघू शकता अजून इकडे ब्राऊन कलर मारलेला आहे, बघू शकता असा बॅकग्राऊंड. प्लस त्याच्यानंतर इथे बघू शकता हे झालेलं आहे आपलं पूर्ण एक कलरचं बॅकग्राऊंड, लक्षात घ्या. ओके, कलरचं बॅकग्राऊंड हे तुम्ही पिक्सल लॅबमध्ये करू शकत नाही, कारण की ह्याला लागतो फोटोशॉप. पिक्सल लॅबमध्ये तुम्ही कोणते पण तुम्हाला गुगलवरती किंवा कुठं पण भेटून जातील जे मटेरियल म्हणजे सॉरी रेडी बॅकग्राऊंड ते तुम्ही इथं घेऊन करू शकता. त्याच्यावरती काय करायचं, इथं बघू शकता. आता पुढे इथे बघू शकता, आता मी काय केलं, हा एक बॅकग्राऊंड आहे लक्षात घ्या, म्हणजे बिजी आहे एकदम कडकमध्ये, ज्याच्यामध्ये ओव्हरलेचा इफेक्ट आहे लक्षात घ्या. तो आपण काय केलेला आहे याच्यामध्ये ॲड केला आहे बघू शकता. आता आपलं पूर्ण बॅकग्राऊंडला लुक येतो लक्षात घ्या. खूप सारे भावांनो बॅकग्राऊंड बनवण्यासाठी ना, बॅकग्राऊंड एक बॅकग्राऊंड बनवण्यासाठी भरपूर सारे बॅकग्राऊंड लागतात लक्षात घ्या. त्यांचं मिळून एक बॅकग्राऊंड आपण डिझाईन करतो व्हिडिओमध्ये, म्हणजे जसं की आपले काय पण असू दे डिझाईन त्याच्यामध्ये सांगते लक्षात घ्या. डायरेक्ट मी असे काय घेत नाही कोणाचे बॅकग्राऊंड बनवलेले आहे त्याच्यामध्ये डायरेक्ट फोटो टाकला आणि असं नाही, भरपूर सारे घेऊन त्याच्यामध्ये 4-5 जणांचं बॅकग्राऊंड घेऊन एक कॉम्बिनेशन करून आपला बॅकग्राऊंड तयार होतं लक्षात घ्या. त्याच्यानंतर इथे वरती बसवतं. आता एवढं सर्व बनवलं तुम्ही, ह्याचं काय आहेच अर्थ नाही, बघून घ्या. आता हे तुम्हाला हे एवढं दिसतच नाही आहे, तुम्ही म्हणाल बाबा आता हे कशाला बनवलं. मी अजून क्रिएटिव्हिटी केली, इथे बघू शकता हे काय केलेलं आहे, एक अजून मला बॅकग्राऊंड भेटलेलं आहे पिंटरेस्टवरती लक्षात घ्या. पिंटरेस्टला ना इथे भेटतील तुम्हाला, हे बघू शकता पिंटरेस्टच आहे, इथे पिंटरेस्टला वगैरे बघू शकता सर्व तुम्हाला इथे भेटून जातील लाईन आर्ट वगैरे, फक्त तुम्हाला सर्च करायचं आहे. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता फ्लावर आहे. ओके, आपले जो बॅकग्राऊंड आहे, ओके, दुर्गा मातेचा जो काही बॅकग्राऊंड आहे ना तो आहे भावना डार्क, त्याच्यामध्ये आम्ही काय केलेलं आहे आणि त्या बॅकग्राऊंडमध्ये जे कलर आहेत ना त्याप्रमाणे मी स्टार्टिंगला तर तुम्हाला माहिती असेल इथे बघू शकता स्टार्टिंगला मी असं करायचं म्हणजे विचार चाललेला माझा की रेड कलर प्लस थोडासा ब्ल्यू कलर पिंक कलर या कॉम्बिनेशनमध्ये करायचं चाललेलं लक्षात घ्या. ओके, तर म्हणून पहिला पासवर्ड असणार आहे भावनो 77. त्याच्यानंतर इथे जायचं, पुढे यायचं, इथे बघू शकता असं माझं कॉम्बिनेशन चाललं होतं. पण त्याच्यानंतर मग विचार केलेला आता आपला इमेज बघूया, इमेजमध्ये कोणते साईज कलर आहेत त्या कलरच्या प्रमाणे आपण काय केलेलं आहे हा बघू शकता. इमेज पण आपण घेतली ना भावनो, ती पण पूर्ण एकदम गुगलवरून घेतलेली आहे. असं नाही की आपल्याला मटेरियल भेटतात भावनो हाय क्वालिटीमध्ये ते मी तुम्हाला प्रोव्हाइड करतो, असं काय नाही. जे काय भेटतं ते सर्व गुगलवरतीच आहे भावनो, गुगल आणि पिंटरेस्ट लक्षात घ्या, प्लस इंस्टाग्राम. इंस्टाग्रामला जर त्यांनी म्हणजे असे इमेज वगैरे जे काय तुम्हाला माहिती असेल कोणाचे पण आता असू द्या, त्यांचे इमेज ते आपल्या अकाउंटवरती म्हणजे सेंड करतात आणि मग आपण घेऊ शकतो, म्हणजे पोस्ट करतात त्यांच्या अकाउंटवरती लक्षात घ्या. आपण हाय क्वालिटी पाहिजे लक्षात घ्या. त्याच्यानंतर इथे बघू शकता ही आता आपण काय केलं इमेज, इथे इमेज बघू शकता ही पूर्ण इमेज आहे. त्या इमेजला आपण ह्याला काय म्हणू शकतो मला ऑप्शन माहीत नाही, तुम्हाला माहीत असेल तर नक्की सांगून द्या. ओके, तर इथे बघू शकता ह्याला आपण थोडंसं साईडचं जे पोर्शन आहे ना तो इरेज मारला बघू शकता. मी ह्याला डिलीट मारतो. हे बघू शकता हे पूर्ण अशी एवढी बॅकग्राऊंड आहे, तुम्हाला इथे दिसतोय. पिक्सल लॅबमध्ये तुम्हाला फक्त PNG file भेटून जाईल लक्षात घ्या. राग नका मानू, नाही तर तुम्ही म्हणून भाऊ फोटोशॉपवाल्यांना तो असं पूर्ण देतोय आर्टेबल आणि पिक्सल लॅबवाल्यांना म्हणजे मोबाईल युजरला PLP file देतोय, कारण की म्हणून ते पिक्सल लॅब जो आहे ना तो PNG फॉर्मॅटवरती काम करतो लक्षात घ्या. जर त्याच्यामध्ये ओव्हरलेचे इफेक्ट असते ना फोटोशॉपची गरज लागली नसती. ओके, लक्षात घ्या, एवढी हाय क्वालिटीमध्ये पिक्सल लॅब डिझाईन करून देतो.
साईडचा आपण क्रॉप करून घेतलेला आहे, जेवढा आपल्याला पोर्शन पाहिजे तेवढा आपण घेतलेला आहे. ह्याची माझ्या PNG पण आहे जी मी गेल्या वर्षी बनवली होती असं मला वाटतंय, कारण की माझ्या माइंडमध्ये जे मी काही डिझाईन वगैरे बनवलेत त्याच्यामध्ये माझ्यामध्ये तर हे माझ्याजवळ एवढी PNG आहे, म्हणजे कटआउट मारलेली एवढी PNG आहे असं मला तरी वाटतंय, लक्षात घ्या. त्याच्यानंतर आता पुढे येऊया. हे तर एवढं नॉर्मल झालं, तू मग मला भाऊ 6 मिनटं झाली एवढं तू हे बोलतोय, बाकीचं कसं सांगणार. चला आता पुढे जाऊया. त्याच्यानंतर इथे बघू शकता हे लेन्स आहेत. लेन्स तुम्हाला माहिती असेल मी लेन्स इथे ॲड केलेत. हे लेन्स ॲड कधी केले आहेत, सर्व ॲड केल्याच्यानंतर मी लेन्स ॲड केलेले आहेत. एवढं सर्व झालेलं आहे. आता आपण टायपिंगला सुरुवात करणार आहे. एवढंच आहे आपल्या बॅकग्राऊंडमध्ये. ओके, तुम्हाला आवाज पण येत असेल, बघू शकता एकदम PCचा जो पंखे आहेत ना फास्ट फिरायला लागलेत, कारण की जास्त चालू आहे ना. ओके, आणि आता रात्रीचे वाजले बघू शकता 11:35. भावांनो मी पूर्ण दिवस जॉबवरती असतो, जॉबवरून येतो, त्याच्यानंतर काही ऑर्डर असतात त्या करतो, काहींच्या करत पण नाही, त्यांना राग येत असेल. ओके, काही गोष्ट वेगळी आहेत सोडून द्या, आपण आपलं बघूया आता. ओके, तर हे काय असणार आहे आता पुढे यायचं. पुढे यायच्यानंतर इथे बघू शकता आता हे नाव आपण टेक्स्टला म्हणजे नावाला टायपिंग करूया. इथे बघू शकता नाव आपण काय लिहिलं आहे, नवरात्रोत्सव. याला नॉर्मल ग्रेडियंट, हे काय तुम्हाला म्हणून सांगायची गरज नाही, प्रत्येक व्हिडिओमध्ये सेम सेमच आहे, नाही तर तुम्ही मला भाऊ सारखं सारखं तेच तेच सांगतो. ओके, बॅकग्राऊंडला बघू शकता थोडंसं आपण क्रिएटिव्हिटी केलं आहे, जेव्हा तुम्ही फाईल घ्याल ना तेव्हा तुम्हाला भेटून जाणार. आता क्रिएटिव्हिटी तर अजून बाकी आहे, ते पुढे जे जे सर्व भरायचं ना ते मेन क्रिएटिव्हिटी आहे, त्याच्यावरती आजचा व्हिडिओ आहे, बघू शकता. ओके, दुसरा पासवर्ड आहे भावनो 49. ओके, इथे बघू शकता ही शायरी आहे, सर्व मांगल्य मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. ओके, घटस्थापना प्लस लवकरच आपण इथे लिहिले बघू शकता 22 सप्टेंबर. ओके, इथे बघू शकता 22 सप्टेंबर प्लस त्याच्या पुढे इथे बघू शकता जे हे आहेत सिम्बॉल आहेत ते आपण इथे केलेले आहेत. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता हा स्पॉट आहे ना एकदम कडक, मी आता ट्रेंडला घेऊन आलो आहे, कारण की आपल्या डिझाईनमध्ये ह्यांचा मी वापर जास्त करतो, कारण की हे ना एकदम असे स्पॉटसारखे दिसून येतात. बघू शकता तुम्हाला मी झूम करून दाखवतो. ओके, व्हिडिओ पूर्ण बघा भावनो, कारण की एवढं समजावून सांगतो ना, क्लासमध्ये ज्या पद्धतीने सांगतात ना त्या पद्धतीने मी समजवतो, लक्षात घ्या. ओके, हे असे स्पॉट आपण काय केले थोडं एकदम मारले, म्हणजे जेणेकरून एकदम ओव्हरलॅपसारखं म्हणजे क्रिएटिव्हिटी दिसतं, लक्षात घ्या. ओके, इथं बघू शकता मी आता हे काय केलं आहे ऑन केलेलं आहे. बघू शकता हा जो पोर्शन आहे ना ऑन करतो, जो मी तुम्हाला स्टार्टिंगला मी सांगितलेला होता. बघू शकता असा बॅकग्राऊंड आपण ॲड ह्यामध्ये, कारण की मी हा पर्पल कलर का इथं आता यूज केला आहे ना बॅकग्राऊंडला, कारण की हा जो आपला इमेज आहे दुर्गा मातेची त्याच्यामध्ये पण ब्ल्यू कलर आहे ना तो पण आहे त्यामध्ये, म्हणून तो पण त्याच्यामध्ये मिक्सिंग झाला पाहिजे. त्याच्यामध्ये मी काय केलेलं आहे जो बॅकग्राऊंडला असा एकदम ॲड केलेला आहे. ओके, त्याच्यानंतर हे सर्व जे जे तुम्हाला व्हाईट व्हाईट दिसतील ना हे सर्व हेच आहे जे तुम्ही मी बोललो ना आता तुम्हाला स्टार्टिंगला, जसं की म्हणजे मी आता ट्रेंडिंगला वगैरे हे जे थोडं हाफ म्हणजे एकदम असे टिपके टिपके आहेत ते. ओके, ते त्याच्यानंतर आता इथे बघू शकता दुर्गा मातेची अजून एक PNG मी इथे घेऊन आलो आहे, बघू शकता ती पण इमेजेस आहे, तिला साईडला एरेज मारून तिचा लेफ्ट साईडला मी फेस रोटेट केलेलं आहे. ओके, त्याच्यानंतर वरती शायरी वगैरे तुम्ही बघू शकता. बाकी तेवढं काय नाही, जे आहे ते सर्व आपण इथे ॲड केले बघू शकता. तुमच्या समोर डिझाईन आहे पूर्ण एकदम एडिटेबल. ओके, तिसरा पासवर्ड भावांनो कडकमध्ये सांगतोय 40. चला भेटू मग पुढल्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारच्या आकर्षक डिझाईनसाठी व नवीन प्रकारच्या बॅनर डिझाईनसाठी आपल्या चॅनलवरती जसजसं व्हिडिओ येईल तसतसं तुम्ही पण बघत चला. पण मला वेळ भेटत नाही तरी पण व्हिडिओ बनवतो भावांनो. ओके, तुमच्यासाठी जे काय आहे ते सर्व तुमच्यासाठी भावांनो. ऑर्डर मी नाही करत आहे, लक्षात घ्या. ऑर्डर मी सर्व याला त्याला म्हणजे कोणाकोणाला जे आहेत आपले माझे मित्र, ओके, त्यांच्याजवळ देतो, ते करून कस्टमरला प्रोव्हाइड करतात. चला भेटू मग पुढल्या व्हिडिओमध्ये. ओके, समजलं असेल तुम्हाला आजचा व्हिडिओ. धन्यवाद.